आज ना मी तुमच्यासोबत कढीचा नवीन प्रकार शेअर करणार आहे. ही कढी खायलाही भारी लागते, बनवायला अगदी सोपे आहे, झटपट बनवून तयार होते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूयात. इथं ना मी एक वाटी दही घेतलेलं आहे. दह्याच्या जागी तुम्ही ताक वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये ना आपण चिमूटभर हळद पावडर आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत आणि सोबतच चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि दोन चमचे बेसन पीठ घालून छान हे दही बेसन पिठासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं छान असं बेसन पीठ दह्यासोबत मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलं. आता लगेचच आपल्याला इथं कढी बनवायला घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दह्यासोबत बेसन पीठ एकजीव करून घ्यायचं. आता गॅसवर कढाई गरम करून घेतलेली आहे. कढाईमध्ये दोन चमचे तेल देखील गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर मोहरी, चिमूटभर जिरे, चिमूटभर ओवा, थोडासा लसूण आणि अर्धा इंच अद्रक बारीक कट करून घातले आहे. आता ना कढीला चिमूटभर ओवा आवर्जून घालायचा, कारण कढीची जी टेस्ट आहे ना ती टेस्ट ओव्याने खूप भारी येते. आता सोबतच चार पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या, सोबतच दहा बारा कढीपत्ते टाकून घेतले. आता या सर्व जिन्नस छान लालसर रंगावर तेलात तळून घेतल्या, म्हणजेच फोडणी देऊन फोडणी छान तळसून घेतली. आता इथं अंकुरित मूग घालून घेतलेले आहेत. एक वाटी अंकुरित मूग घेतले आहेत. जे मूग मी पहिले म्हणजे पाणी टाकून मीठ टाकून शिजून घेतलेले होते. छान वाफलून घेतलेले मूग इथं टाकून दोन मिनिट मिक्स करून घेतले आणि ज्या दह्यामध्ये आपण मसाले टाकून मिक्स करून घेतलेलं होतं ते दही इथं टाकून घेतलं. आता कढी जेवढी बनवायची तेवढी इथं पाणी ॲड करून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घेतलं, सर्व छान मिक्स करून घेतलं. आता गॅस मध्यम ठेवला आणि मध्यम गॅसवर छान कढीची एक उकळी काढून घेतली. ही कढी तुम्ही पाहिलंच असेल बनवायला किती सोपी आहे. जेवढी सोपी आहे ना तेवढीच खायला देखील खूप भारी लागते. आता आपण कढी वेगवेगळ्या प्रकारची बनवतो आणि वेगवेगळ्या गोष्टी घालून बनवतो, पण तुम्ही अशी अंकुरित मुगाची कढी बनवून नक्की पहा, खायला खूप भारी लागते आणि टेस्ट एक नंबरच येते आणि झटपट बनवून तयार होते. दररोज दररोज नेमकं भाजीला काय बनवावं, थोडं वेगळं खायचं असेल तर ही कढीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर चॅनलवर जर फर्स्ट टाईम असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून जा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.